नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. याच ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा निवडणुकीची जे वातावरण आहे ते या ठिकाणी तापलेलं पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत ते pankaja munde यांना उमेदवारी दिली गेली, तर महाविकास maha vikas aghadi म्हणजे sharad pawar गटाकडून bajrang sonawane यांना उमेदवारी दिली गेली, तर vanchit bahujan आघाडीकडून ashok hinge यांना उमेदवारी दिली गेली. मात्र बीड जिल्ह्यामध्ये गेले काही दिवसापासून मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आहे. यामध्येच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी आमरण उपोषण केलं. याच्यातूनच अनेक जी आहेत ती कारणं समोर आली आणि मराठा समाजाला जी आहे ती शासनानं दहा टक्के आरक्षण दिलं. मात्र हे आरक्षण आम्हाला नको आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. आम्हाला सगळे सोयऱ्यांचा जो आदेश आहे तो या ठिकाणी लागू करावा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मराठा जे नेते आहेत यामध्ये अनेक जण या ठिकाणी पाहायला मिळतात. bajrang sonawane हे देखील मराठा नेते मराठा समाजातून येतात, त्याचबरोबर ashok hinge हे देखील मराठा समाजातून येतात. मात्र या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले जे स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे जे आहेत यांच्या पत्नी देखील बीडच्या लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरणार होत्या. मात्र राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून त्यांना ऑफर देखील आली होती, मात्र त्यांनी ते हे जे आहे ते ती ऑफर नाकारली. मात्र एकीकडं वंचितकडून देखील त्यांना ऑफर दिली होती, मात्र तीसुद्धा ज्योतिताई मेटे यांनी ही नाकारली. मात्र एकीकडं आता राज्यामध्ये आपण पाहतोय की मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं या निवडणुकीमध्ये मात्र मतदान कोणाला करतो हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा जो पॅटर्न आहे तो गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत. मात्र यामुळे ओबीसीचं जे मतदान आहे ते नेमकं कुणाला पडणार आणि मराठा समाजाचं जे आन मतदान आहे ते नेमकं कोणाला पडणार हे पाहणं औचित्य ठरणार आहे. त्याचबरोबर एकीकडे आपण बीड जिल्ह्यात पाहत आहोत की काही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे मराठा समाजाचे नेते आहेत यांनी सांगितलं आहे की पंकजाताई मुंडे यांना आपण सर्वजण वोट मतदान मतदान करणार आहोत. एकीकडं प्रकाश दादा सोळंके आहेत की ते सांगतायत की पंकजाताईंना आम्ही मतदान मोठ्या प्रमाणात लीड देऊ. एकीकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक नेते या ठिकाणी bajrang sonawane यांना मतदान करणार मतदानासाठी मदत करणार आहेत. तर बीड पाटोदा तालुका असेल, शिरूर तालुका असेल आणि एकूणच आष्टी तालुका असेल या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुरेश अण्णा धस त्याचबरोबर बाळासाहेब आजबे असतील आणि भीमराव धोंडे असतील, हे देखील या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांना मतदान मतदानासाठी मदत करणार आहेत. तर एकीकडं आपण पाहतोय की अंबेजोगाई आणि केज मतदारसंघामध्ये जे नमिता मुंदडा आहेत यासुद्धा पंकजाताई मुंडे यांना मत मोठ्या प्रमाणात मदत करण्यात असल्याचं या महायुतीमध्ये असल्यामुळं पाहायला मिळत आहेत. त्यामुळं मतदार कोणत्या कोणता कल या ठिकाणी पाहायला मिळतोय आपण हे सर्वजण पाहत आहोत. मात्र या ठिकाणी मात्र कोणाला मतदान होणार आणि मतदार कोणाला मदत करणार हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.